महाराष्ट्रामध्ये सध्या पीक विमा नुकसान भरपाई त्याचबरोबर दुष्काळ अनुदान मिळण्यास सुरुवात झालेली आहे आणि अशामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यासाठी काय व कोणत्या कागदपत्रांची गरज पडते आणि काय करावे लागते यामध्ये समजत नाही. त्याचबरोबर दुष्काळ अनुदान मिळवण्यासाठी कोणत्या कागदपत्राची गरज असणार आहे आणि कोठे अर्ज करायचा आहे याबद्दल माहिती नसते. याबद्दल आज आपण पाहणार आहोत. सध्या राज्य शासनाने अनेक जी आर मंजूर केलेले आहेत. यामध्ये दुष्काळ नुकसान भरपाई असू देत किंवा पीक विमा नुकसान भरपाई असू दे, त्याचबरोबर अतिवृष्टीमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाईची ही जी आर सध्या प्रसिद्ध झालेली आहे. आता ही नुकसान भरपाई कशी मिळणार आहे आता ही नुकसान भरपाई कशी मिळणार आहे आणि यामध्ये काय करावे लागणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कोण किती नुकसान भरपाई आणि अनुदान मंजूर झालेले आहे हे त्या जिल्ह्यानुसार अवलंबून असणार आहे. ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ घ्यायचा आहे त्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी गरजेची केलेली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत पाहणी केलेली नसेल तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पीक पाहणी करून घ्यायची आहे. पीक पाहणी करण्याची शेवटची तारीख अजूनपर्यंत जाहीर झालेली नाही. त्यामुळे लवकरात लवकर पीक पाहणी करून नुकसान भरपाईचा फायदा घ्यायचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत आपल्या आधार कार्डला बँक खाते त्याचबरोबर मोबाईल नंबर आणि इतर सर्व कागदपत्रांची पूर्तता केलेली नसेल तर त्या शेतकऱ्यांनी पूर्ण करून घ्यायचे आहे. ही पीक पाहणी त्याचबरोबर ई के वाय सी नुकसान भरपाईची ई के वाय सी करून घ्यायची आहे. याबद्दलची सविस्तर माहिती तुम्ही जवळच्या कृषी अधिकारी व संबंधित विभागाकडे करू शकता आणि याबद्दलची माहिती करून घेऊ शकता. आतापर्यंत सरकारने मंजूर केलेले खरीप नुकसान भरपाई, अवकाळी नुकसान भरपाई, दुष्काळ नुकसान भरपाई त्याचबरोबर दुष्काळी सवलतीबद्दलच्या जी आर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता.